शेतकरी मित्रांनो, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तेरा एच पीचं मशीन वेळे कामठी या गावामध्ये दिलेलं आहे. तर इथे आपण तीन मशीन दिलेले आहेत, त्यातले एका मशीनचा आपण आज डेमो देण्यासाठी आलेलो होतो. तर आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे की त्यांना मशीन कशी वाटली किंवा त्यांनी आता मशीनचा आपण डेमो दिलेला आहे, मशीन कशी चालते किंवा त्यांना सर्व्हिस कशी वाटली आपली, आणि त्यांनी अनुदान सुद्धा घेतलेलं आहे. तर त्याचबद्दल आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. आधी आमचे मिस्त्री बोलतील जरा, मिस्त्रीने आपला डेमो दिलेला आहे आज, आणि त्यानंतर कस्टमर बोलतील.
नमस्कार मित्रांनो, तर आपण तेरा एच पीचं मशीन दिले आहे, तर आपण इथे त्यांना लाईव्ह डेमो दिलेला आहे. तर हे काय आपल्याला आमच्या नाही जवळचीच आहे ते आपले शिंदे साहेब म्हणून, तर आपण त्यांच्याशी थोडी माहिती घेणार आहे. तर मॅडम सांगाल का तुम्ही, बाबा तुम्हाला आता डेमो दिलेला आहे आपण ऊसाच्या भरीसाठी जो लागणारा रोटर असो, बांगलीचा रोटर असो, आपण दोन पद्धतीचे तुम्हाला डेमो दिले, तर तुम्हाला ते कसे वाटले डेमो?
डेमो छान आहेत. आपण काय पहिल्यापासूनच त्रिमूर्ती ॲग्रो कडून बरेच मशिनरी घेतलेल्या आहेत, सर्व्हिस पण चांगली आहे असं आहे.
तर तुम्ही
मला हा मी ललिता शिंदे, वेळे कामठी, आपलं कृषी खात्याकडून पॉवर विडर साठी सिलेक्शन झालेलं आहे. मी किसान क्राफ्टचा विडर घेतलेला आहे तेरा एच पी, भोसले साहेबांकडून घेतलेला आहे. संबंध चांगले, चांगली सर्व्हिस देतात. फोनला अगदी एक फोन केला तरी हजर असतात.
तर मित्रांनो आपण इथे दिलेला आहे डेमो. तर हे तेरा एच पीचं मशीन आहे, हे मल्टीक्रॉप सगळे कामं करतं. आल्याचं असो, ऊसाचं असो, भांगलणे असो, अंतर्गत मशागती चांगल्या पद्धतीने काम करतं. मित्रांनो तर बघू शकता तिथं काय आहे, इथं बऱ्या प्रकारे रान हे कठीण आहे खाली, तरी त्याने चांगल्या पद्धतीने त्याचं काम केलेलं आहे. जर ऊसाचं वापशाचं रान असतो, आपण पाणी पाजल्यानंतर एक चार पाच दिवसांना भर लावतो, त्या भरीत ह्या भरीत आणि त्या भरीत भरपूर फरक पडणार आहे, कारण त्याला जास्तच माती टाकणार आहे, कारण का की ह्या रानात आणि त्या रानात फरक राहतो. तर मित्रांनो ह्यांना आपण मशीन बरोबर दिलेले तीन रोटर आहेत आणि त्यांना चा लोखंडी चाका सुद्धा दिले आहेत ऊसात चालण्यासाठी, जेणेकरून जी रबरी टायर असतात ती ओलं रान असले की काय करतात, स्लिप मारतात, त्यासाठी आपण त्यांना लोखंडी चाका सुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून ऊसात चालावी ती. तर
भातात सुद्धा भात लागणी
हा भात लागणीला वगैरे चिखल वगैरे करायला असे त्यांना त्यासाठी ते आपण ती चाकं दिलेत. तर मित्रांनो इथं ज्यांनी ज्यांनी मशीन घेतले, तर ह्या ललिता शिंदे मॅडम आहेत, त्यांनी आपल्याकडून खरेदी केलेलं मशीन आहे. आणि तुमचं नाव काय सर? विशाल शिंदे यांनी सुद्धा आपल्याकडून मशीन खरेदी केलेलं आहे, तर त्यांना आपण विचारूया. असे तीन मशीन दिले आहेत, त्यांच्या संग पण बोलू आपण. बोला बाबा सर.
मी विशाल बाळासाहेब शिंदे, तालुका सातारा.
सूरज
आम्ही त्रिमूर्ती ॲग्रोमधून किसानक्राफ्ट कंपनीचा पॉवर टिलर घेतला तेरा एच पीचा. भर बीर व्यवस्थित पडते ऊसाला, चिखलाला पण चांगला आहे.
तर मित्रांनो त्यांच्याकडे सुद्धा आणि तुमच्या ह्यांनी सुद्धा आपल्याकडून तेरा एच पी घेतलेलं आहे.
नाही, ते एकच आहे.
एकच आहे का?
हा भैया.
तर भैया हा आपला, ह्यांनी सुद्धा आपल्याकडून तेरा एच पीचं मशीन घेतलेलं आहे. शिंदेचं आहे सगळे, यांच्या गावात टोटली सगळे शिंदेचंच गाव आहे. तर सांग भैया, तुला मशीन कसं वाटलं?
चांगलं चालतं मशीन, भरबीर टाकाय चांगलं मशीन आहे. आवाज भरबीर टाकायला चांगलं मशीन आहे. किसान क्राफ्ट कंपनीचं काही मशीन आहे, भोसले यांच्याकडून घेतलेलं आहे कंपनी मशीन कृषी खात्याकडून.
तर मित्रांनो, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा हे आपलं सातारामध्ये शॉप आहे, अं, मोठं शोरूम आहे. तर ज्यांना कोणाला जर आपल्या इथं पाच एच पी पासून तेरा एच पी पर्यंत पॉवर विडर आहे, जर कोणाला ह्याच्याबद्दल आणखी माहिती जर खरेदी करायची असेल तर आपल्या दिलेल्या स्क्रीनवरती तुम्ही कॉल करू शकता. एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदतीस सदतीस ह्या नंबरला कॉल करून तुम्ही पूर्णपणे माहिती घेऊ शकता. मित्रांनो, पॉवर विडर विथ सगळे अटॅचमेंट आपल्याजवळ मिळतात. तर अं, शिंदे साहेबांचं अगदी मनापासून अं, अभिनंदन. त्यांनी आपल्यातून अं, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये पॉवर विडर खरेदी केला आणि सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं अगदी मनापासून आभार आहे. धन्यवाद.